सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शाळेवर वीज पडली. सुदैवाने सत्तर विद्यार्थी थोडक्यात बचावले. वीज पडल्याने शाळेच्या स्लॅबला तडा गेला, भिंतीला तडे गेले. सीसीटीव्ही, कम्प्युटर, लॅपटॉप, अकरा पंखे, ट्यूबलाईट संपूर्णतः निकामी झालेत. काल दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास अचानक पावसाला सुरुवात झाली. विजेचा कडकडाट झाला आणि देवलापार जवळील ग्राम वडांबा येथील जिल्हा परिषद शाळेच्या विज्ञान प्रयोगशाळेच्या खोलीवर लागून असलेल्या कडुलिंबाच्या झाडावर वीज पडली. विज्ञान प्रयोगशाळेला लागूनच इयत्ता सहावीचे विद्यार्थी होते. वर्गात एकूण चौदा विद्यार्थी होते. संपूर्ण शाळेत सत्तर विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. अचानक पडलेल्या विजेच्या आवाजाने सर्वच विद्यार्थी व शिक्षक घाबरले. या घटनेने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही हे विशेष. शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा कोडापे यांनी वरिष्ठांना तसेच रामटेकचे शिक्षणाधिकारी विजय भाकरे यांना माहिती दिली. वडांबा ग्रामपंचायतचे सरपंच मुकेश दुबे यांनी घटनास्थळाला भेट दिली. महावितरणचे कर्मचारी दिनेश दिवटे यांनी घटनेचा पंचनामा केला. माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र कुमार यांनी वीज रोधक यंत्र बसवणे गरजेचे व आवश्यक असल्याचे यावेळी सांगितले. काल दुपारी दोन वाजताच्या सुमारास सोनेघाट शिवारात वीज पडून दोन महिला मृत्यू मृत्युमुखी पडल्या व पाच महिला ह्या गंभीर जखमी झाल्या. यांच्यावर उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे उपचार सुरू आहेत. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.